नमस्कार. मविप्र समाजाचे श्री स्वामी षटकोपाचार्यजी महाराज कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय सायखेडा मराठी विभागामध्ये सर्वांचं स्वागत. आपला वर्ग आहे S Y B A <clears throat> म्हणजेच द्वितीय वर्ष कला जनरल दोन. आपल्या विषयाचं नाव आहे भाषिक कौशल्य विकास आणि आधुनिक मराठी साहित्य प्रकार कादंबरी. मी प्राध्यापक बनकर सर. आज मी आपल्यासमोर रारंग ढांग या कादंबरीमधील जी वैचारिकता आहे त्या वैचारिकतेसंदर्भात तुम्हाला काही माहिती सांगणार आहे. बघा, आपण आत्तापर्यंत कादंबरीचा अभ्यास करतो आहे आणि एकच कादंबरी आहे, पण तिच्यामध्ये किती बहुआयामी संदर्भ आणि कोणकोणत्या प्रकाराने आपण त्याच्याबद्दल विचार करू शकतो, तर ते ते मुद्दे आपण सध्या या व्हिडिओच्या माध्यमातून, या लेक्चरच्या माध्यमातून आपण त्याच्यावरती विचारमंथन करतो आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जो संदर्भ आहे तर ते जे आव्हान आहे या कादंबरीमधलं, त्या आव्हानावरती बोललो. आत्ताच्या तासाला आपण वैचारिकता ह्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. बघा, रारंग ढांग ही अशी कादंबरी आहे की ज्या ठिकाणी हिमालय आणि तेथील लहरी निसर्ग यांच्या सानिध्यात असलेले उंचच्या उंच डोंगरकडे व त्यातून रस्ते बांधण्याचा प्रयत्न करणारे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनच्या सर्व अधिकारी वर्गांची शिस्त या दोघांच्या मध्ये स्वतःच्या तत्वावर ठाम राहून पटेल तेच स्वीकारणारा मुलुकी इंजिनियर विश्वनाथ मेहेंदळे खडतर एक विशिष्ट व्यवस्थेत त्या व्यवस्थेच्या कार्यपद्धतीत आणि निसर्गाच्या सर्व कळा झेलत काम करणं म्हणजे खरोखर कष्टाचे, जिकिरीचे आणि आव्हानाचे काम आहे. लष्करी व्यवस्थेमध्ये आणि शिस्तीचे तंतोतंत पालन करणारे अधिकारी व त्याच लष्करी व्यवस्थेचा एक भाग म्हणून काम करणारा, विविध मानवी मूल्यांचा विचार करून त्याची जोपासना करणारे विश्वनाथ मेहेंदळे यांसारखा तरुण यांच्यामधील परस्पर विरोध आणि वैचारिक द्वंद्व रेखाटण्याचे काम ह्या कादंबरीने खूप स्पष्टपणे आणि ठळकपणे केलेले आहे. <clears throat> कारण कोणत्याही व्यवस्थेमध्ये यशस्वी व्हायचे असेल तर त्यासाठी त्या व्यवस्थेशी पूर्णतः मिळते जुळते आपल्याला व्हावं लागतं, तशाप्रमाणे वागणं अपेक्षित असतं किंवा त्या व्यवस्थेच्या तत्वांना झुगारून देणं, झुगारून देऊन स्वतःच्या तत्वावर मूल्यावर ठाम राहून स्वतःचे एक महत्त्वाकांक्षेला जन्माला घालून त्याच्याप्रमाणे आपल्याला काम किंवा वर्तन करणं अपेक्षित असतं, तरच यश मिळतं असं म्हटलं जातं. आता याप्रमाणे वर्तन करणाऱ्या वर्तन करणाऱ्यांना नक्की यश मिळते, पण आता रारंग ढांग या कादंबरीमध्ये असणारा विश्वनाथ मेहेंदळे या दोन्ही प्रकारच्या व्यवस्थेनुसार वर्तन करतो. त्यासाठी त्याला कोर्ट मार्शल या गोष्टीला पण सामोरं जावं लागतं, परंतु त्याचा चांगला हेतू आणि विचार <clears throat> याच्यावर पुन्हा कोर्ट विचार करतं आणि त्यांना त्यांच्या चांगल्या विचारामुळंच शिक्षामुक्त केलं जातं, त्यांच्यावरचे आरोप खोटे ठरवले जातात आणि त्यांच्यावरती जे सगळं काही गुन्हे दाखल केलेले असतात तर त्यांना त्याच्यातून मुक्तता मिळते. म्हणजे या कादंबरीतील प प्रामुख्याने तीन घटकांची स्वतःची अशी ठराविक विचारसरणी असलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे याच्यामध्ये एक एकूण तीन घटक आपण मानूया की त्या तीन घटकांच्या नुसार या कादंबरीमध्ये विचारसरणी आहे. त्याच्यामधला पहिला घटक किंवा पहिली विचारसरणी एक आहे हिमालय आणि त्या भोवतीच्या उंचच उंच डोंगरांकडे दुर्गम भाग, विरळ हवा आणि त्या सर्व घटकांना सोबत घेऊन स्वतःला हवे तसे वर्णन करणारा मनमौजी निसर्ग. त्या ठिकाणी केव्हाही कडे कोसळू शकतात, रस्त्याचे अस्तित्व क्षणार्धामध्ये नाहीसे होऊ शकते. क्षणापूर्वी दिसणाऱ्या व्यक्ती <clears throat> वाटांच्या वळणावरून खाली खळखळणारा वाहणारी सतलज नदीपर्यंत जाऊन पडू शकतात. त्या ठिकाणी त्या लहरी निसर्गाला आणि त्यांच्या तत्वाला कोणीही थांबवू शकत नाही. म्हणजे एक विचार मांडला आहे की निसर्गापुढे कोणीच नाही आहे, निसर्गाला जे करायचं ते होऊनच राहील, त्याला तुम्ही काही केलं तर त्याच्यात काही जास्त उपयोग नाही आहे. अशा प्रकारे एक विचार तिथं मांडलेला आहे. <coughs> दुसरा विचार आहे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन ही दुर्गम आणि सीमावर्ती भागामध्ये काम करणारी लष्करी संघटना आहे. भूदलाच्या नियमांप्रमाणेच त्यांचे पण काही विशिष्ट नियम आहेत, हे आपल्याला समजून घेणं भाग पडतं. स्वतःची स्वतंत्र अशी शिस्त त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केलेली आहे. तिथं काम करणाऱ्या प्रत्येकानेच या शिस्तीचे आणि नियमांचे पालन करणं अनिवार्य आहे. तसे न केल्यास तो व्यक्ती बेशिस्त आणि नियमांचा शिस्तीचा भंग करणारा म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. त्याचा हेतू किती पण चांगला किंवा वाईट असला तरी पण नियम पाळले नाही तर मग तुम्हाला शिक शिक्षा होऊ शकते. असा एक तिथला वैचारिक बाब आपल्यासमोर येते. प्राथमिक बाब अशी असते की त्याने आर्मीच्या नियमांचा आणि शिस्ताचा भंग केलेला आहे, त्यामुळे तो शिक्षेस पात्र ठरू शकतो, त्यानुसार त्याला शिक्षा दिली जाते. म्हणजे या ठिकाणी लष्करी व्यवस्थेचा एक स्वतःची अशी विचारसरणी आहे, स्वतःची स्वतंत्र अशी तत्वप्रणाली त्यांनी निर्माण केलेली आहे आणि त्यामुळे ती सगळ्यांना मानणं किंवा त्यानुसार वागणं अनिवार्य ठरतं त्या ठिकाणी. अन्यथा तुमचा हेतू किती पण स्वच्छ असला तरी तुम्हाला शिक्षा मिळणार हे निश्चित. अशी एक दुसरी विचारसरणी म्हणजे लष्कर किंवा सैन्याची आणि अधिकारी वर्गाची जी एक विचारसरणी आहे ती याच्यामध्ये मांडलेली आहे. आणि जो तिसरा वैचारिक बाब जी आहे ती म्हणजे तिसरी आणि महत्त्वाची बाब म्हणजे वरील दोन्हीही बाजूंच्या चौकटीत काम करत असताना देखील स्वतःची काही स्वतंत्र अशी मानवी मूल्य आपल्या स्वतःकडे असतात. स्वतःच्या तत्वांवर ठाम राहून जे विश्वास मेंदळे आहे तर त्यांनी तिथं काम केलेलं आहे. म्हणजे स्वतःच्या तत्वांवर ठाम राहून तो अपेक्षित यश मिळवू पाहत आहे, यासाठी तो अनेक गोष्टी करतो. लष्करी व्यवस्था आणि लहरी निसर्ग यांच्या सानिध्यात काम करताना तो स्वतःच्या तत्वांवर ठाम आहे, स्वतःच्या मूल्यांची तो थोडीही प्रतारणा होऊ देत नाही किंवा इतरांसाठी म्हणून तो त्याच्या मूल्यांची थोडाही तडजोड करत नाही, कारण त्याची देखील स्वतःची अशी स्वतंत्र विचारसरणी आहे. म्हणजे बघा, एक विचारसरणी पूर्णपणे निसर्गाची आहे, दुसरी विचारसरणी जी आहे तर ती सैन्याची किंवा लष्कराची, अधिकारी वर्गाची एकत्र मिळून ती आहे, आणि तिसरी विचारसरणी जी ठामपणे आपल्याला पाहायला मिळते तर कादंबरीमधलं जे पात्र आहे, जे नायक आहे विश्वास मेहेंदळे, तर यांची एक विचारसरणी आहे. अशा प्रकारच्या तीन विचारसरणी भोवती ही कथा गुंफली गेलेली आहे आणि म्हणूनच रारंग ढांग या कादंबरीतील वैचारिकता अशा तीन मुद्द्यांच्याद्वारे, ठळक मुद्द्यांच्याद्वारे स्पष्ट होताना आपल्याला दिसून येते. तर ह्या ठिकाणी आपण थांबूया. सर्वांना धन्यवाद.